सोलापूर लोकसभेसाठी भाजपच्या उमेदवाराची प्रतीक्षा संपून आमदार राम सातपुते यांना लोकसभेची उमेदवारी भाजपाने जाहीर केल्यानंतर आमदार प्रणिती शिंदे व आमदार राम सातपुते या दोन युवा आमदारातील लढतीत मंगळवेढ्यातील राजकीय नेत्यांसह कार्यकर्त्यांचा कस लागणार आहे. सलग दोन टर्म भाजपच्या खासदार या मतदारसंघातून विजयी झाले. केंद्रात आणि राज्यात सत्ता असताना त्या सत्तेचा लाभ तालुक्याला अपेक्षित असा झाला नाही. खासदार शरद बनसोडे हे ज्या गावात प्रचाराला गेले नाहीत त्या गावात देखील खासदार फंड घेऊन देण्याचे शशिकांत चव्हाण, सुदर्शन यादव, गौरीशंकर बुरकुल, राजेंद्र सुरवसे, नागेश डोंगरे यांनी केले. तर मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचा प्रश्न लोकसभेत मांडला, मात्र त्या पाणीप्रश्नी लोकसभेत सातत्याने म्हणावे तितके प्रयत्न केले नाहीत. पंढरपूर विजयपूर रेल्वे मार्गासाठी देखील प्रयत्न केले नसल्यामुळे हा प्रश्न तसाच राहिला. तर खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी हे देखील मोदींच्या लाटेत निवडून आले, मात्र तालुक्यातील प्रश्न मार्गी लावण्यात अपयशी ठरले. खासदार फंड देखील निवडक ठिकाणी दिला, अन्य गावात दिला नसल्यामुळे त्या गावातही सध्या नाराजी आहे. तर पंढरपूर विजयपूर रेल्वे मार्गासाठी देखील त्यांनी म्हणावे तितकी ताकद लावली नाही. शिवाय शेतकऱ्यांना पीक विमा दुष्काळाच्या ट्रिगर वनमधून मंगळवेढ्याला वगळले. यावरून असलेली नाराजी ओळखून भाजप नेतृत्वाने आमदार राम सातपुते यांच्यावर लोकसभेच्या उमेदवारीची जबाबदारी सोपवली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.